करेन, पण जर काय अडचण आहे तर कृपा करून माझ्यावर राग व्यक्त करू नका. माझ्यावर राग व्यक्त केला म्हणजे संस्थेवर राग केला असं होतं. मी का सांगतोय तुम्हाला, तर सहकारामधले कारखानदारी त्या ठिकाणी टिकणं हे अतिशय आवश्यक आहे. हे मानक आहे, हे मानक आहे. हे मानक जर अडचणीमध्ये त्या ठिकाणी आलं, मला खात्री आहे तुम्ही तशा प्रकारचा निर्णय घेणार नाही, मला विश्वास आणि खात्री आहे, मी अभिमानानं सांगतो. आता सुद्धा अनेक लोक सांगतात, आणि मी आता काय, माझा कसा स्वभाव आहे की एखादी व्यक्ती जर म्हणली की बाबा हे असा अमका अमका असा असं होतो म्हणतो, मला सवय त्या खोलात जायचं. आता समजा फंटर्स म्हणला की असं असं म्हणतो, मी म्हणतो कोण म्हणतो तर की अमका, मग मी खोलात जातो, तो सभासद आहे का चेक करतो. जसं आत्ता मी बघितलं का नाही, ज्यांना ती कमेंट दिली सभासद नाही, वडील सभासद नाही, ऊस नोंदला नाही कधी, आता नोंदला पुढच्या वर्षासाठी, मी खोलात गेलो ना, तसं मी बघ. मग नव्याण्णव टक्के हे सभासद नसतात, पण उगीच म्हणायचं की असं चाललंय, ते तसं चाललंय, काही चाललं नाही. सभासद याच्यापेक्षा अनेक संकट आपण संकटात आपण त्या ठिकाणी गेलेलो आहे. त्यामुळे आपण निश्चित असा निश्चित पन्नास वर्ष झाल्यानंतर, विस्तारवाढ झाल्यानंतर याहीपेक्षा अधिक डौलानं सह्याद्रीला फडकेल आणि त्यासाठी या सह्याद्रीला साथ काही प्रश्न येतात नोंदीच्या बाबतीमध्ये येतात.